मित्रांनो, भारताला थोर संतांचा वारसा लाभला आहे. माणूस थोर होतो तो त्याच्या विचारातून, ही म्हण त्यांच्यासाठी उपयुक्त ठरते, कारण त्यांनी मानवजातीला दिलेले विचार आजही तितकेच उपयुक्त, उचित व कल्याणकारी आहेत. आणि म्हणूनच संतांचे विचार या सेगमेंटमधून आपण आपल्या संतांनी दिलेले महान विचार व त्यांचा अर्थ जाणून घेणार आहोत. तर आज आपण संत तुकाराम गाथा अभंग 12 मधील त्यांचा विचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्लिशमध्ये जाणून घेणार आहोत. धर्माची तूं मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासूनी दुस्तारा, करिसी अंगीकार, तरी काय माझा भार, जीवींच्या जीवना तुका म्हणे नारायणा. अर्थ मराठी. तुकाराम महाराज असे म्हणतात की हे परमेश्वरा, तू प्रत्यक्ष धर्माची मूर्ती आहेस. पाप पुण्य हे तुझ्या हाती आहे. तेव्हा हे दाता, या दुस्तर कर्मापासून माझी सोडवणूक कर. हे परमेश्वरा, माझा स्वीकार कर. माझा भार आहेच काय? तुकाराम महाराज म्हणतात, जीवांचे जीवन असलेल्या नारायणा, मी तुला विनंती करीत आहे. मित्रांनो, पाप पुण्य हे आपण केलेल्या कर्मांचं फळ असतं, ज्याचा हिशोब मनुष्याला लावणं कठीण आहे. म्हणूनच कर्मफळाची चिंता न करता आपलं प्रत्येक कार्य योग्य मार्गाने व ईश्वराला समर्पित भावनेने करावं. तसंच केवळ आपल्या कर्मांवर लक्ष केंद्रित केल्याने सफलताही प्राप्त होते. अर्थ हिंदी. तुकाराम महाराज कहते हैं कि हे प्रभु, आप तो धर्म के साक्षात अवतार है. पाप और पुण्य आपके ही हाथ में है. अतः हे दाता, मुझे इस दुस्तर कर्म से मुक्ति दीजिए. हे प्रभु, मुझे स्वीकार करो. मेरा बोझ है ही क्या? तुकाराम महाराज कहते हैं, जीवों के जीव नारायण से मैं प्रार्थना करता हूँ. पाप और पुण्य हमारे कर्मों के फल है, जिनकी गणना करना मनुष्य के लिए कठिन है. इसलिए हमें अपना हर कार्य सही तरीके से कर्म फल की चिंता किए बिना और भगवान की भक्ति भावना के साथ करना चाहिए और केवल अपने कार्यों पर ध्यान केंद्रित करने से सफलता भी प्राप्त होती है. Tukaram Maharaj says that, O Lord, you are the living incarnation of Dharma. Sin and virtue are in your hands. Therefore, O giver, please free me from this difficult task. O Lord, accept me. What is my burden? Tukaram Maharaj says, I pray to Narayan, the soul of living beings. Friends, sin and virtue are the results of our actions, Which are difficult for humans to calculate. Therefore, we should do all our work in the righteous way, without worrying about the results of our actions and with complete devotion to God. And only by focusing on our tasks, success is achieved. Ram Krishna Hari.